आलोय आपण आता ऑफिसच्या पार्किंगमध्ये, गाडी लावतोय. गाडी पार्क करून आपण वरती जाणारच आहोत. No entry without permission. हे बघा, ही आपली केबिन. त्याच्यामध्ये हा एक ऑप्शन आहे, हा एक आहे, हा एक ऑप्शन आहे आणि हा एक. असे वेगवेगळे फोटोज आपण ट्राय केलेले आहेत. बघा, मी निघालो आता, मी सटकलो इथून, तरी पण त्या गाड्या तिकडं ट्रॅफिकमध्ये मागच अडकल्यात. त्याच्यामुळे तुम्हाला सजेशन आहे की जर जाताय ना तर लेफ्ट साईडने गाडी ठेवा, सर्व्हिस रोडने, लवकर घरी जा. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललेलो आहोत ऑफिसला. ॲक्च्युली आपण एका ठिकाणी म्हणजे शेअर शिक्षा म्हणून कंपनी आहे, त्यांच्या इथं मार्केटिंगसाठी मार्केटिंगचं काम घेतलं आपण सगळं. सोशल मीडिया मार्केटिंग सगळं बघतो आपण, ग्राफिक्स, रील्स, सोशल अकाउंट्स. तर तेच पहिले वर्क फ्रॉम होम होतं, आत्ता ते म्हणतात की आमच्या इकडं ऑफिसमध्ये पाहिजे. मग त्याच्यामुळे आता रोज अपडाऊन आहे. खरं तर खूप अवघड जातं हे, कारण की कसं असतं, आपल्याला सवय लागलेली आहे रोजची घरून काम करायची. उठलं की आपलं उठलं, लेट झालं असेल तर लगेच कामाला बसलं, मग नंतर आंघोळ वगैरे ते सगळं शेड्यूल असतं. पण आता ऑफिसला जाऊन करायचं म्हटलं की कसं आहे की बाबा उठा, आंघोळ करा, आवरा, मग ते शॉपचं, मग बाकीचे कामं डिस्टर्ब होतात. तर आहे 2-3 दिवस झालं करतोय आपण हे सगळं असं. बघूया आणखीन आता किती दिवस आपल्याकडून होतंय. ॲक्च्युली मी वर्क फ्रॉम होमच घेणार आहे, कारण रोज रोज जाणं येणं नाही होत, माहिती आहे आपल्याला, कारण ते सगळं शेड्यूल डिस्टर्ब होतं. कारण आधी सवय लागलेली आहे उठायचं, मित्राचा फोन आला की चहाला चल, हे चल, मग दिवसभर काम, परत 4-5 वाजता फोन करायचं की चल चहाला. आता कसं इकडं ऑफिसला गेल्यामुळं ते सगळं बंद होतं आहे आपलं, तसलं काहीच नाही, शेड्यूल म्हणजे काहीच नाही. मग त्याच्यामुळे थोडं डिस्टर्ब होतं की वाटतंय नको यार, रोज ऑफिसला जाणं येणं नाही होत आपल्याला. मग त्याच्यामुळे वर्क फ्रॉम होमच ट्राय करतोय आपण. बघू, बोलू सरांशी. तर आजचा आपला ऑफिसचा दुसरा दिवस ऑफिशियली, म्हणजे जाऊन येऊन. तसं आपण 1 तारखेपासून त्यांचं काम करतोय, आज आपला दुसरा दिवस आहे. तर आत्ताशी आपल्याला ऑफिसमध्ये PC वगैरे सगळं भेटले, जागा अलोकेट झाले, सगळं व्यवस्थित झाले. तर आज तुम्हाला माझ्या ऑफिसची टूर करून दाखवतो. चला तर मग आपण चाललोय ऑफिसला. ओके, चलो. आलोय आपण ऑफिसच्या पार्किंगमध्ये आहे. आता जर्किंग पण काढतो. ॲक्च्युली जर्किंग घालण्याचं कारण हे की एवढी पण थंडी नाही आहे, पण काय झालं होतं, शर्टला इस्त्री नव्हती. मग जर्किंग घातलं काय होतं की थोडं काय ना जरा शर्ट प्लेन होतं, म्हणून मग जर्किंग घातलं होतं. तुम्ही पण एकदा ट्राय करा की जेव्हा इस्त्री शर्ट चुरगाळलेला असेल ना तेव्हा जर्किंग घालायचं, आणि थोडं गरम झालं ना की मग नंतर काढायचं. बघा आपोआप आहे ना शर्टला इस्त्री होते. मला thank you नंतर म्हणा. ॲक्च्युली मी ट्राय केलं होतं हे खूप, तर चांगला अनुभव आहे की होतं, म्हणजे एवढं चुरगाळलेलं शर्ट पण थोडा नीट दिसतो, तर त्यासाठी जर्किंग घातलं होतं. आता जर्किंग वगैरे काढू, बॅग वगैरे घेऊ. लिफ्टचं काम चालू आहे काय? हां काय बरं होईल बाबा एवढे दिवस. कोण दुसरे सर आहेत आज? हां का, ठीक आहे.
हे बघा, ही आपली केबिन, इथे आलोय. चला, सेटअप लावूयात आणि काम चालू करूया. बघू शकता, जर्किंग घातल्यामुळे ना थोडीफार का होईना इस्त्री झाली आहे कपड्यांना, त्यामुळे तुम्ही पण नक्की ट्राय करा. म्हणजे सुरुवात करण्याच्या आधी कॅलेंडर डिझाईन, म्हणजे जानेवारी महिन्यात काय काय त्याचा ऑलरेडी कॅलेंडर रेडी असतं, तर ते कॅलेंडर रेडी करून त्याच्यानुसार आजच्या आपण टू do list, म्हणजे काय काय डिझाईन आज आपण करणार आहे, तर याच्या आपण आज लिहून घेतो पहिले, म्हणजे की नक्की काय काय करायचं आज आपल्याला आयडिया येऊन जाते. तर मला वाटतं उद्या लवकरच, उद्या यूथ डे आहे, त्याची डिझाईन बनवायची आपल्याला. त्याच्यानंतर मकर संक्रांत आहे, त्याची डिझाईन. बघा, काही डिझाईन्स काल डिझाईन केलं होतं मी शेअर शिक्षा ॲपसाठी आणि फर्स्ट टाईम मी कन्नडमध्ये ट्राय केलं काहीतरी, कारण कन्नड माहीत नाही, पण ते ट्रान्सलेट करून आणि योग्य त्या माणसाकडून माहिती घेऊन बनवल्यात या इमेज. कशा वाटल्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मकर संक्रांतीची डिझाईन झालेली आहे, ज्याच्यामध्ये शेअर मार्केटमधील जे कॅन्डल्स आहेत त्याला आपण काईटच्या दोरला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये हा एक ऑप्शन आहे, हा एक आहे, हा एक ऑप्शन आहे आणि हा एक, असे वेगवेगळे फोटोज आपण ट्राय केलेले आहेत. बघू कोणता फायनल होतोय ते. फायनली पॅकअप चालू आहे, पूर्ण काम झालं आज आणि आता आपण पॅकअप करतोय, बघूया आणि जाऊया घरी. चला, पहिले PC shut, हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, हे विसरून राहिलं तर अवघड होतं, त्याच्यामुळे हे काम महत्त्वाचं आहे, हे करायचं आणि PC shutdown. Okay. तुम्हाला जर पुण्यातून लवकर घरी जायचं आहे आणि खडकीतून पुढे आल्यानंतर जो ब्रिज आहे संत ज्ञानेश्वर महाराज पूल, तिथून जर तुम्हाला लवकर घरी जायचं असेल आणि ट्रॅफिकमध्ये अडकायचं नसेल तर एक ट्रिक सांगू का? म्हणजे हे गेले मी खूप दिवस अनुभवतोय की आतमधला रस्ता जो फास्ट जाण्यासाठीच दिलाय, पण तिथे एवढं ट्रॅफिक होतं ना की आपण त्याच्यापेक्षा बाजूनी, त्याच्या बाजून लेफ्ट साईडने लवकर घरी जातो. हे खूप वेळा अनुभवलं आणि ही ट्रिक तुम्हाला पण सांगतोय मी आज. खरंच खूप काही ट्रिक तुम्हाला मी सांगितलं, जसं की इस्त्री इस्त्री नसेल तर तुम्ही जर्किंग घालून पण तुमच्या शर्टला इस्त्री करू शकता. त्यानंतर दुसरी ट्रिक ही आहे की पुण्यातून रिटर्न जाताना कधी पण आपण आलो ना या खडकीच्या पुढं आल्यानंतर दापोडीतून सरळ आल्यानंतर आहे ना, दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यानंतर ट्रॅफिक दाखवतो की कसं असतं ते. हे बघा, आतमधलं ट्रॅफिक तुम्ही बघू शकता दापोडीच्या खाली.
तुम्ही आतून गेले असते तर बघा किती ट्रॅफिकमध्ये अडकला असतात आणि बाहेरून आलं लेफ्ट साईडने तर किती फास्ट येते. बघा मी निघालो, आता मी सटकलो इथून, तरी पण त्या गाड्या तिकडं ट्रॅफिकमध्ये मागच अडकल्या. त्याच्यामुळे तुम्हाला सजेशन आहे की जर जाताय ना तर लेफ्ट साईडने गाडी ठेवा, सर्व्हिस रोडने लवकर घरी जा. आणि हे तुम्हाला फॉलो करायचं आहे सर्व्हिस रोड कासारवाडीचा जो ब्रिज आहे ना तो पार करेपर्यंत. एकदा का कासारवाडीचा ब्रिज क्रॉस केला तुम्ही, मग तुम्ही आतमधून गाडी घेऊ शकता. मग पुढे काय प्रॉब्लेम नाही, निगडीपर्यंत पुढे कुठेच प्रॉब्लेम नाही आहे. ही महत्त्वाची माहिती मी रोज पुण्यातून येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी दिली, त्याबद्दल कमेंटमध्ये माझे आभार माना आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढंच म्हणाल. धन्यवाद. ते आतमध्ये थांबलेले आहेत. कासारवाडी, सेम कासारवाडीची स्टोरी. त्याच्यामुळे मला असं वाटतं की स्ट्रक्चरमध्ये मेन गर्दी होऊ नये म्हणून बांधले का काय कळत नाही, पण सर्व्हिस रोडने जाणारे फास्ट जातात ते. हे बघा, रोड ओलांडले की मग तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, मग ते तुमच्या फायद्याचं आहे. कारण काय होतं, इथून पुढचा ट्रॅफिक, इथून पुढचा रस्ता, हां, कारण पुढं परत पिंपरी आहे, ते चौक आहेत, त्या चौकात मग तुम्हाला सिग्नलला थांबावं लागेल. त्यापेक्षा आपलं आतून घ्या. आता इथून पुढं आतून घेतल्यानंतर काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. चला, फायनली आजचा दिवस संपत आला आहे. आजचं एडिटिंग चालू आहे ब्लॉगचं, तो एडिट करून अपलोड करतो. आणि ही पण क्लिप म्हणजे एडिटिंगमध्ये घेतोय मी, म्हणजे हे शूट करून एडिट करून अपलोड करतोय. तर उद्या परत भेटूया नवीन दिवसाला, बघू काय होतंय काय नाही. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Ganesh G Jadhav या चॅनलला सबस्क्राईब करा.